गणेश मंडळांनी शांततेत गणेशोत्सव साजरा करावा, जिल्हा पोलीस अधीक्षकांचे गणेश मंडळांना आवाहन. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक पार पडली. गणेश उत्सव हा जिल्ह्यात मोठ्या उत्साहात आणि भाविकांच्या सहभागाने साजरा केला जातो. त्यामुळे उत्सव काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, सर्व समाजातील बंधुभाव वाढावा आणि कोणत्याही प्रकारचे वाद किंवा गैरसमज टाळले जावेत यासाठी ही बैठक घेण्यात आली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, गणेश मंडळाचे पदाधिकारी, नगर परिषदेचे अधिकारी, व्यापारी, सामाजिक संस्थेचे सदस्य उपस्थित होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सर्व गणेश मंडळांना शासन आणि पोलीस प्रशासनाच्या नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले. ध्वनिक्षेपक वापराची वेळ, विसर्जन मिरवणुकीचा मार्ग, वाहतूक व्यवस्थापन तसेच मंडप परवानग्या याबाबत स्पष्ट सूचना देण्यात आल्या. उत्सव काळात CCTV कॅमेरे, अग्निशामक यंत्रणा आणि स्वयंसेवकांची मदत यावर भर देण्यात आला. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.